स्वातंत्र्य दिनानिमित्त शहर वाहतूक विभागाच्या वतीने पंधरा ऑगस्टला हर घर तिरंगा रॅली काढण्यात आली. यासोबतच शहर वाहतूक नियमांचे संदेश देण्यासाठी नागरिकांमध्ये जनजागृती अभियान राबविण्यात आले.
देशाचा अठ्ठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिन संपूर्ण भारतात मोठ्या उत्साहात पार पडलाय. amravati शहरात सुद्धा हर घर तिरंगा हे अभियान राबविण्यात आले. यात amravati शहर पोलीस आयुक्तालयाअंतर्गत वाहतूक पोलीस विभागाच्या वतीने हर घर तिरंगा अभियान अंतर्गत वाहतूक पोलिसांनी हेल्मेट धारण करून भव्य दुचाकी रॅली काढली.
यावेळी एसीपी जयदत्त भवर यांच्या हस्ते हिरवी झेंडी दाखवून वाहतूक पोलिसांच्या दुचाकी रॅलीला सुरुवात करण्यात आली.
रॅलीची सुरुवात वाहतूक कार्यालय येथून एसीपी जयदत्त भवर यांच्या हस्ते हिरवी झेंडी दाखवून सुरुवात करण्यात आली. यावेळी स्वातंत्र्य दिनानिमित्त शहर वाहतूक विभागाच्या वतीने वाहतूक नियमांचे संदेश देण्यासाठी नागरिकात जनजागृती अभियान राबविण्यात आले.
नागरिकांनी हेल्मेट वापरावे, वाहतूक नियमांचे पालन करण्यात यावे असे आवाहन वाहतूक पोलीस निरीक्षक रीता उईकेसह ज्योती विल्लेकर यांनी केले.
नागरिकांनी दुचाकी चालविताना हेल्मेट वापरावे, सर्व वाहन चालकांनी वाहतूक नियमांचे पालन करावे असे आवाहन पश्चिम वाहतूक विभागाच्या पोलीस निरीक्षक रीता उईकेसह पूर्व विभागाच्या पोलीस निरीक्षक ज्योती विल्लेकर यांनी केलेत. या दुचाकी रॅलीत पूर्व पश्चिम विभागाचे अनेक वाहतूक पोलिसांनी सहभाग घेतला.
सर्वप्रथम सर्व नागरिकांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आज या ठिकाणी amravati पोलीस पोलीस आयुक्तालय amravati शहरच्या वतीने माननीय पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी सर यांच्या मार्गदर्शनाखाली, अ, तसेच माननीय पोलीस उपायुक्त कल्पना बारवकर मॅडम, माननीय पोलीस उपायुक्त शिंदे सर, माननीय पोलीस उपायुक्त पाटील सर, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त भवर सर यांच्या मार्गदर्शनाखाली शहर वाहतूक शाखा पूर्व आणि पश्चिम दोन्ही विभागामार्फत संयुक्त लोकांमध्ये राष्ट्रभक्ती जनजा जागृत व्हावी या अनुषंगाने तिरंगा रॅली तसेच लोकांमध्ये मोटर वाहन कायद्याचे बाबत जागृती निर्माण व्हावी, तसेच लो सर्व नागरिकांनी अ, अपघात टाळण्याच्या उद्देशाने हेल्मेट वापरावे या अनुषंगाने आम्ही हेल्मेट रॅली तसेच तिरंगा रॅलीचे आयोजन केलेले आहेत. तरी सर्व नागरिकांना अ, पोली शहर वाहतूक शाखा विभागामार्फत मोटर वाहन कायद्याचे अ, वापरावे, तसेच आपण हेल्मेट सर्वांनी हेल्मेट वापरावे संरक्षणाच्या दृष्टीने आणि सर्वांनी आपल्या मनात राष्ट्राप्रती भक्ती जागृत ठेवावी या अनुषंगाने शुभेच्छा देण्यात येते आणि आवाहन करण्यात येते. धन्यवाद. जय हिंद.
शाखा amravati शहरच्या तर्फे पंधरा ऑगस्टच्या अमरावतीकरांना हार्दिक शुभेच्छा.
झाला. हां हां ठीक आहे. आज दिनांक पंधरा ऑगस्ट रोजी भारतीय स्वातंत्र्य दिनानिमित्त amravati शहर पोलीस आयुक्तालयामार्फत माननीय पोलीस आयुक्त साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली वाहतूक शहर विभाग यांच्या वतीनं तिरंगा रॅलीचे आयोजन केलेलं आहे. यामध्ये दोन्ही वाहतूक विभाग, वाहतूक पूर्व आणि वाहतूक पश्चिमचे पोलीस निरीक्षक, त्यांचे सर्व अधिकारी, अंमलदार सहभागी झालेले आहेत. यातून जनतेला एकच संदेश द्यायचा आहे की वाहतुकीच्या नियमांचं सर्वांनी पालन करा, हेल्मेट वापरा, जेणेकरून आपल्या शहराची वाहतूक व्यवस्था सुरळीत राहील आणि नागरिकांच्या जीवालाही कोणता धोका होणार नाही. आणि शहरातील वाहतूक व्यवस्था सुरळीत ठेवण्यासाठी amravati शहर पोलीस दलातर्फे वाहतूक विभाग नेहमीच सज्ज राहील, हेच या ठिकाणी मी सर्व नागरिकांना आवाहन करतो. जय हिंद.